Hello guys, good morning सर्वांना. हे बघा, अजून आमची शिवानी कशी झोपलेली आहे. हिची गुड मॉर्निंग झालेली नाही अजून. आता हिला आराम करू देत. मी तुम्हाला माझं गार्डन दाखवते छोटंसं बाल्कनीमध्ये मी केलेलं. हे बघा, सर्व फुलांची झाडं आहेत ही. याला किती छान प्रकारे अशी फुलं आलेली आहेत सदाफुलीची. सर्व कोरफड वगैरे तुळस सगळं आहे आणि खूप छान वाटतं असं. तर घरामध्ये आज सर्वांना मिसळ खायची होती, तर माझ्या हातची मिसळ सर्वांनाच आवडते. तर मी जात आहे आता त्याची प्रिपरेशन करायला. मी आता किचनमध्ये पोचलेली आहे. आता कांदा चिरून घेत आहे मी. कांदा कापायला स्टार्ट केला आहे आणि कांदा कापताना माझं बोट पण चिरलं गेलं, कारण मला तेवढं फास्ट फाईनली चॉप नाही करता येत त्यासाठी. आता आपला कांदा कापून होतोच आहे. तेवढ्यामध्ये असं कळालं की फरसण संपलेली आहे घरातली. मग आता मटकी आहे ती शिजू देत आहोत आम्ही आणि फरसण आणायला बाहेर जात आहोत. आता आम्ही लिफ्ट आली की जात आहोत लिफ्टमध्ये. अशा प्रकारे आता आम्ही खाली पोचलेलो आहोत आणि चाललो आहे मिसळ आणायला. मिसळचं सर्व सामान आता आम्ही घरी घेऊन आलेलो आहोत. पाव वगैरे सगळं काही आणलेलं आहे. आणि आता आपली मिसळची तयारी झालेली आहे आणि मसाला पण रेडी आहे आपला. बाहेरचं वातावरण पण असं पावसाळी होतं, त्यामुळे मिसळ खायला मज्जाच येते. आपल्या मिसळचा कट रेडी झालेला आहे आणि मी आता प्लेट रेडी करत आहे मिसळ पावची मम्मीला खाण्यासाठी. त्यामध्ये पाव, शेव वगैरे सर्व असं प्लेटमध्ये सर्व करत आहे. प्लेट आपली रेडी आहे. आता ही मम्मीकडे घेऊन जाऊया आपण मम्मीला टेस्ट करण्यासाठी. तिला कशी लागते ते आपण बघूया. मम्मी, हे घे, टेस्ट करून सांग मला कशी येते. तर सांगतच आहे मम्मी. कशी आहे मम्मी टेस्ट? छान आहे ना? आवडली आहे मम्मीला टेस्ट, आवडली आहे. आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.